कोकणात सुरू असलेल्या पावसानं पुन्हा एकदा आपला कहर दाखवलाय. दापोली तालुक्यातील पांगारी दापोली मार्गावर 3 नोव्हेंबर रोजी दुपारी सुमारे 3:30 वाजण्याच्या सुमारास एसटी बसचा भीषण अपघात झाला. पावसामुळे रस्ता खचल्याने बसचा तोल गेला आणि ती थेट पलटी झाली. या अपघातात 4 ते 5 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही बस पांगारीहून दापोलीकडे परतत असताना पांगारी हद्दीतील नवाशेत फार्म हाऊसजवळ हा अपघात घडला. समोरून एक दुचाकी वाहन येत असल्याने चालकानं बसला थोडी साईड दिली, मात्र पावसामुळे ओलसर झालेल्या रस्त्याची साईड पट्टी अचानक खचली. त्यामुळे बसचा तोल गेला आणि ती हळूहळू कलंडत कडेला पलटी झाली. अपघातानंतर बसमधील प्रवाशांमध्ये एकच आरडाओरड झाली. मात्र स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवासी तत्काळ घटनास्थळी धावले आणि अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत कार्य सुरू केलं. सामाजिक कार्यकर्ते इलियाज बर्डे यांनी पांगारी ग्रामस्थांच्या मदतीनं चालक, वाहक आणि सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलं. त्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेनंतर काही काळ वाहतुकीत अडथळा निर्माण झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. पावसामुळे रस्त्याच्या साईड पट्ट्या खचत असल्याने या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना आणि प्रवाशांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.